अठ्ठावन्न लाखापेक्षाही जास्त कुणबी नोंदी सापडल्या, त्याचा दोन कोटी मराठा बांधवांना फायदा होणार असल्याचं कळतंय आणि त्यापैकी जवळपास नऊ लाखापेक्षाही जास्त मराठा बांधवांना कुणबी नोंदीचे जे प्रमाणपत्र आहे तर ते वितरित करण्यात आले आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेला आहे आणि हे सगळं शक्य झालंय मराठा योद्धा संघर्ष योद्धा manoj jarange पाटलांमुळे. jarange पाटलांनी अखेर जे करायचं ते करून दाखवलंच. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जो लढा उभा केला हा अभूतपूर्व ऐतिहासिक लढा म्हणावा लागेल. हा लढा वर्षभर पाठीमागच्या चालला. आता जरी या लढ्याचा काही सध्या ट्रेंडला विषय नसला तरी सुद्धा jarange पाटलांनी वेळोवेळी या सगळ्या गोष्टींची जी काही पूर्तता आहे मागण्यांच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणूक म्हणू नका किंवा विधानसभा निवडणूक म्हणू नका, या सगळ्या गोष्टींमध्ये विरोधकांना, सत्ताधाऱ्यांना सगळ्यांना धारेवरती धरून मराठा आरक्षणाचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल यासाठी jarange पाटलांनी मराठा बांधवांनी प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता एक व्हिडिओ समोर येतो आहे laxman hake यांचा. त्या व्हिडिओमध्ये शिंदे समितीचा जो अहवाल आहे त्या अहवालावरती खरं तर स्वतःचं मत व्यक्त करताना प्राध्यापक laxman hake खरं तर व्हिडिओमध्ये सांगतात,
की या अठ्ठावन्न लाख नोंदींचा फायदा हा दोन कोटी कुटुंबांना होणार आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांचं असं म्हणणं आहे की आठ लाखाहून जास्त सर्टिफिकेट महाराष्ट्रात इश्यू केले गेलेले आहेत. मग जर अशी जर परिस्थिती असेल, दोन कोटी कुटुंबांना जर याचा फायदा होणार असेल तर या सर्व माहितीचा अर्थ असा निघतो की महाराष्ट्रामधील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मराठा समाज हा ओबीसीच्या आरक्षणामध्ये इन्क्लूड झालेला आहे, ओबीसी आरक्षणामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे.
जवळपास अठ्ठावन्न लाखापेक्षाही जास्त मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि या कुणबी नोंदी सापडल्या त्याचा फायदा दोन कोटी मराठा बांधवांना, त्याच्यापेक्षाही जास्त मराठा बांधवांना होणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आतापर्यंत नऊ लाख कुणबी नोंदी असलेले प्रमाणपत्र जे आहेत तर ते मराठा बांधवांना वितरित करण्यात आले आहेत. म्हणजे त्यांचा थेट फायदा नऊ लाख मराठा बांधवांना होताना पाहायला मिळतो आहे. याचाच अर्थ जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के मराठा बांधव जे आहेत तर ते कुणबी नोंदी सापडल्यात आणि कुणबी नोंदींच्या माध्यमातून हे मराठा बांधव ओबीसी या आरक्षणामध्ये समाविष्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळूच शकत नाही किंवा jarange पाटलांची मागणीच रास्त नाही अशा पद्धतीने टिप्पणी करणाऱ्यांसाठी खरं तर jarange पाटलांनी आज हे करून दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मराठा बांधव ओबीसीत गेल्याचा दावा laxman hake यांनी त्यांच्या व्हिडिओत केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि शिंदे समितीची आणखी वाढ होणार आहे किंवा त्याची मुदत वाढली जाणार आहे, त्याच्यामुळे उरला सुरला जो काही समाज आहे मराठा समाज तर तो सुद्धा ओबीसी मध्ये जाणार असल्याचं प्राध्यापक laxman hake यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केल्याचं पाहायला मिळतंय. शांत राहून jarange पाटलांनी जे करायचं ते करून दाखवलं आणि अख्खा मराठा समाज जो आहे तर तो ओबीसी जाणार असल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही असं म्हणणाऱ्या लोकांसाठी ही एक मोठी चपराक जरांगे पाटलांच्या माध्यमातून झालेली पाहायला मिळते. जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला होता हा लढा कुठं ना कुठं तरी आज यशस्वी होताना पाहायला मिळतो. जरांगे पाटलांनी मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी जी तळमळ केली होती तर त्या सगळ्या गोष्टींना कुठंतरी यश आज मिळताना पाहायला मिळतंय. मराठ्यांनी ज्या छाताडावरती गोळ्या झेलल्या त्या आज कुठंतरी यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांनी मुंबई वारी जी काढली ती ती यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांची एक कोटीची जी सभा झाली तर ती सुद्धा कुठंतरी यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतंय. गावागावात खेड्यापाड्यातनं नेत्यांना बंदी केली किंवा गावबंदी करण्यात आली ती कुठंतरी गावबंदी आज यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटलांनी उचललेलं हे पाऊल यशस्वीतेच्या आता शिखरावरती आहे. तुमची मतं मंडळी नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.